हा झाला बघा, हा सांगतोय जन्माचा मुत्तो.
चालला हा, हा, जन्माचा मुत्तो.
हा. हा.
हा.
अरे हा कितवीला आहे आता? अरे पाचवीला गेला ना?
कितीला रे गेला? सहावीला गेला मेलो.
अहो सारं मेला, सहावीला गेला मग हा मेला अजून काय मुततो?
मग कोणाची चड्डीत मुततोस?
तुझ्या तोंडात मुतन.
माझ्या मेला रांग्याचा मुतणार.
मेला दले तरी तोंडात म्हणतो त्याच्यात मुत मेला सरबरी. अरे गेलास कितवीला, एवढा सूद नाही काय?
मेला मुतणार.
मेला मुत्र्या. अरे हा निघाला बा घरी.
ए, ये, ये, नाही नाही, ये.
नाही नाही, हा मुत्र्या. तो झाला आलेला आहे आता नदीवर. नारळ परत बघूया गावतात काय. तर शॉर्ट व्हिडिओ करताय. ब्लॉगला आता झाला झाला हा आमचा कोकण कण बघा.
कोकणातला आम्ही.
काय?
कोकणातला आम्ही उपट सोंडे.
ता झाला हा आमचा झाड हा.
चालला आमचा पर्या.
हा झाला आमचा पर्या. हा बघा.
आमचा तात्या.
तुला का ताप आला का? ती चालली ही आमची नदी.
रूप माझे जसे झलक कोकणची ग. मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक कोकणची ग.
गाईज, बघू शकता आम्हाला काय गावलाय.
मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
पाण्यात काहीतरी गावलाय.
दाट छाया सजना,
बघ.
तुला गणपती वाटतं भेटलंय.
परी माझी काया सजना.
आपण यांना ठेवूया.
हे बघा, नारळ पण भेटलंय.
एका ठिकाणी ठेव बैला.
हे बाप्पा पण भेटले. हे बघा बाप्पा.
रूप माझे जसे झलक कोकण,
तर सॉले पाणी बघा.
तनु नदी वळणाची गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया
खतरनाक. पाणी बघा. बघा मित्रांनो, नारळ. बघा, टेनिसचा बॉल पण भेटलाय. एक क्यूब दाखव रे. क्यूब.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. ओठ माझे
या.
रतांबे सजना, चाल पाहून माझी घाळ थांबे सजना.
काय झाला बघा, आम्हाला गणपती भेटलाय नदीवर. हो काय साधा काय काम. अरे खायाचा कमी कर, परत गणपती दाखवताय ना.
दाखवा.
काय झाला बघा, गणपती भेटलाय आम्हाला. गणपतीचा सीझन आल्यावर गणपती भेटला आम्हाला आज. हो काय ना, नारळ पण चार पाच. हे नारळ उचल चल. गणपती बाप्पा मोरया. चला घरी जाऊया.
दगड गेली ती. दगड किती मोठी.